हाय, नमस्कार. मी मनीषा, मनीषा किचन अँड लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. काल रात्री बघा मी मस्त असं हे सुक्कं बेसन आणि भाकरी केली होती. आता बघा मी भाकरी करत आहे ते या इथे कशी टम्म अशी भाकर फुगलेली आहे. मस्त अशी भाकरी झालेली आहे, अजिबात करपलेली वगैरे नाही. मस्त अशी भाकर झालेली आहे. आणि आता मी त्याच भाकरीच्या तव्यामध्ये मी तुम्हाला ते सुक्कं बेसन करून दाखवणार आहे. इथे तवा गरम गरमच आहे, मी भाकरी केल्यामुळे तो तवा तसा गरमच आहे. त्याच तव्यामध्ये मी आता बघा दोन तीन चमचे तेल टाकले. मी एकदम सुक्कं बिना पाण्याचं बेसन करणार आहे, तव्यातच करणार आहे. त्यासाठी बघा इथे मस्त असं उभा कांदा चिरून घेतलेला आहे. उभा कांदा चिरून घेतला होता बघा. आणि आता ते तेल गरम झाले, त्यामुळे टाकले आहे जिरे, मोहरी आणि कढीपत्ता. कढीपत्ता तडतडला आहे. आता त्यामध्ये आपण टाकूया उभा चिरलेला कांदा. तो थोडा मोकळा करू म्हणजे पटकन कांदा शिजतो. इथे बघा आता कांदा मी तेलामध्ये चांगला परतून घेतलेला आहे. त्याला चांगला लाल होईपर्यंत त्याच्यातच परतून घ्यायचं आहे. थोडा मीडियम गॅस ठेवायचा आणि त्याच्यामध्ये बघा आता कांदा मस्त असा शिजला आहे, मऊ झालेला आहे. आता तो तो व्यवस्थित एकत्र करून घ्यायचा, कच्चा राहिला नाही पाहिजे, दाताखाली टचटच नाही केला पाहिजे, चांगला शिजला पाहिजे तो, पण करपवायचा नाही. आता त्यामध्ये आपण टाकूया हळद, मिरची पावडर आणि ही थोडी पहिले काश्मीरी मिरची पावडर टाकली, आता ही तिखट मिरची पावडर टाकलेली आहे. आणि वरतून आपण टाकूया थोडं चवीनुसार मीठ. आपण जेवढं बेसन करणार आहे त्याच्यानुसार आपण मीठ टाकायचं. आणि त्याला बघा आता मी चांगला परतून घेतलं आहे, सगळं मसाले मिक्स करून घेतले. आता वरून बेसन टाकायचं आहे. बेसन असंच टाकायचं, त्याला पाण्यात वगैरे भिजवायचं नाही. आता ते कांद्यामध्ये सगळं बेसन आपण मिक्स करून घेऊया. इथे बघा मस्त असं त्या कांद्यामध्ये सगळं बेसन मिक्स करून घेतले. फक्त थोडासा पाण्याच्या वरून शिपका द्यायचा, परत ते पुन्हा सगळं एकत्र हलवून घ्यायचं आणि मग त्याच्यावरती झाकण ठेवत ठेवत आपल्याला ते शिजवायचं आहे. मध्ये मध्ये झाकण काढायचं, झाकण ठेवायचं, असं करायचं. आणि ह्याला तेल तेल थोडंसं जास्तच लागतं. तेल असलं की त्याला छान असा खरपूस चव येते त्याची. आता मी झाकण ठेवलं आहे बघा, झाकण ठेवून काढून ठेवून काढून असं करूनच ते बेसन आपल्याला शिजवायचं आहे वाफेवरती. त्याला खूप असं पाणी टाकायचं नाही, एकदाच थोडासा शिपका द्यायचा. तसं कांद्याला मीठ टाकल्यामुळे पाणी सुटतं म्हणून त्याच्यामध्ये होऊन जातं, त्याला एक्स्ट्राचं पाणी टाकायची गरज लागत नाही. आता मी त्याला पुन्हा झाकण ठेवते बघा आणि पुन्हा एक पाच मिनिटांनी आपण झाकण काढूया. पण लक्ष देत देतच करायचं, ते खाली लागलं नाही पाहिजे. आता बघा मी झाकणवर किती छान वाफ आलाय, दिसायला पण बघा किती मस्त दिसतंय. आता एकदा हलवून घेऊ आणि मग हे बघा, लक्ष नाही राहिलं की थोडंसं लागलं जातं खाली, पण ते त्याच्यामध्ये हलवलं की मिक्स एवढं काही लागत नाही. आता आपण वरतून टाकूया भरपूर अशी कोथिंबीर. कोथिंबीरशिवाय कुठल्याही भाजीला शोभा नाही. मस्त अशी बघा भरपूर कोथिंबीर टाकलेली आहे. तयार आहे आपलं बेसन भाकरी.
कॅन्सल झाला, ब्लड कॅन्सर झाला.
धन्यवाद.